नमस्कार मित्रांनो, आज आहे सहावा दिवस आणि आता आपण चाललोय केरील येथे बंधारा बांधण्यासाठी.
टेम्पोमध्ये सर्व चढत आहेत. वरती बघा. आता आपण देवाऱ्यामध्ये भेटूया. सर्व सामान घेऊन टेम्पोमध्ये चढत आहेत. आपण आता देवारेमध्ये आलोय. आज मंगळवार आहे. बाजारपेठ भरते इकडे, बहुतेक भरायला सुरुवात झाली आहे. आपण इथे साफसफाई वगैरे करायला आलोय. बहुतेक म्हणजे आता चालू केलेली आहे. इकडे बघा, सर्व आमचे NSSचे स्वयंसेवक साफसफाई करत आहेत. त्यानंतर आपण पथनाट्य देखील सादर करणार आहोत, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तरी मित्रांनो, devhare गावची बाजारपेठ आहे. आज मंगळवारीच भरते ती. आता पहाटेचे 9 वाजत आले, त्यामुळे थोडी अजून गर्दी कमी आहे. नंतरला गर्दी खूप वाढणार आहे. तर मित्रांनो, एवढा प्लास्टिक, अजून खूप प्लास्टिक जमा केलेला तो तिकडे पेटवलाय. धूर पाहत असाल तुम्ही, बघा, अजून एवढा प्लास्टिक जमा झालाय. तर आता आपण नाश्ता करायला थांबलोय. कॅडबरी पण दिलेली आहे खाण्यासाठी.
जे अभियान होतं स्वच्छता अभियान, खरोखरच आपण त्याचा वसा जपलेला आहे आणि तुमचं कार्य कौतुकास्पद आहे आणि तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
ऐका ऐका ऐका, तुम्हा सर्वांचं आता बस झालं. तुम्ही आता आमचं ऐका. लोकनेते गोपीनाथजी मुंडे कॉलेज मंडणगड सादर करत एक पथनाट्य, जागर स्वच्छतेचा, जागर स्वच्छतेचा.
जागर स्वच्छतेचा.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, तसेच तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, तसेच स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला.
कचरा लगा तो मैं क्या करूं?
अगं हे काय केलं? तिथे कचरा का टाकला? ही काय कचरा टाकण्याची जागा आहे का?
मग कुठे टाकायचा?
कचरा कुंडीत. तू तुझ्या घरी असताना पण असंच करतेस का? नाही ना. तसेच हे पर्यावरण आपले प्राण्यांच्या पक्ष्यांचे घर आहे. जर आपल्या घरात कोणी दुसऱ्याने येऊन कचरा टाकला तर आपल्याला त्रास होतोच ना, तसेच या पर्यावरणाला सुद्धा होतो. म्हणून कचरा हा कचरा कुंडीतच टाकावा, समजलं ना?
यहाँ चार यार, यहाँ चार यार मिल जाए वहाँ बात बन जाए. यहाँ चार यार नशा शराब में होता तो नाचती मौत फुटली.
अरे कुठे जाता अशी बाटली सोडून? तुम्हाला कळतं का, तुम्ही असं दारू वगैरे पिताना अशा बाटल्या सोडता, त्याचा इतरांना किती त्रास होतो, त्या पर्यावरणाला किती नुकसान होतं ते, त्याचं काय?
माणूस हा देखील एक प्राणीच आहे ना.
अरे मूर्खांनो, नुसतं पर्यावरण आणि प्राणीच नाही, तुमच्या अशा वागण्यामुळे इतरांना त्रास होतो, त्याचं काय करायचं आपण?
होय, सॉरी.
कळलं का आता तरी?
प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळा आणि कापडी पिशव्या वापरा. आणि आपला परिसर आणि आपली जबाबदारी आहे, तर तुमचा अलीकडचा परिसर हा चांगला स्वच्छ ठेवा.
ते आम्ही पिशवी वाटायला गेलो ना तेव्हा ते म्हणतात तुम्ही दरवर्षी येता आणि एक पिशवी देऊन जाता आम्हाला, तर तुम्ही ते वापरा असं आमचं मत आहे.
तर आता आपण ग्रुप ग्रामपंचायत devhare इथे आलोय. बाजूचा परिसर पूर्ण स्वच्छ करणार आहोत आता. हे पहा, प्लास्टिक वगैरे पडला आहे इथे. आता आपण आलो आहे हायस्कूलमध्ये, devhare हायस्कूल. इथे देखील आपण पथनाट्य सादर करणार आहोत.
वा, आपल्या कंपनीसाठी किती उत्तम जागा आहे.
होय सर, आपण या गावच्या सरपंचाशी बोलूया.
राम राम मंडळी.
राम राम.
काय मग, काय विचार केला आमच्या जमिनीबद्दल?
तुमची जागा आम्हाला आवडली आहे. तुम्हाला काय हरकत नसेल तर आम्ही इथे काम करू शकतो का?
तुम्ही करा काम चालू, पण त्यात माझा काय फायदा असेल?
फायदा ते आम्ही बघून घेऊ.
बरं, तुम्ही करा काम चालू, माझं तेवढं लक्षात असू द्या.
होय होय.
राम राम सरपंच.
राम राम.
गावात कोणतरी मोठी माणसं आलेली दिसत आहेत.
अहो, शहरातून आले ती मंडळी. त्यांना आपला हा परिसर ना खूप आवडलाय. त्यांना आपल्या जागेवरती फॅक्टरी उभी करायची आहे.
हो सरपंच, ते काही नाही हा, मी सर्व गावकऱ्यांना सांगणार ही फॅक्टरी तर नको आहे.
अरे पण तुला माहितीये का, यामुळे गावातील लोकांना रोजगार मिळेल.
त्यापेक्षा आपण आहे ना इथे काजू फॅक्टरी, दूध डेअरी अशा प्रकारचे उद्योग चालू करूया, जेणेकरून गावकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
हो, तू बरोबर बोलतोस. यामुळे पर्यावरणाचं किती नुकसान होईल.
माझा तर या फॅक्टरीला विरोध आहे. ही फॅक्टरी इथे नाही झाली पाहिजे.
नाही झाली पाहिजे, नाही झाली पाहिजे. बरोबर बोलताय तुम्ही ना, तुम्ही बरोबर बोलताय तुम्ही. मी ना यांच्या पैशाच्या मागे वेडी झाले होते. ह्याच्यामध्ये ना मी स्वतःच हित बघत होते. मी त्यांना आपली जागा देणारच नाही आणि इथे फॅक्टरी उभी करून सुद्धा देणार नाही.
हो सरपंच, पण तो तुम्ही ही जागा आम्हाला देणार होते ना?
हो, असू द्या तुमचं. आमचा हा गावचा परिसर स्वच्छ, सुंदर व निरोगी आहे, त्याची मी वाट लावून देणार नाही.
अरे पण असं कसं?
धन्यवाद, या तुम्ही.
आपल्या या महाविद्यालयामध्ये आज लोकनेते गोपीनाथजी मुंडे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स कॉलेज अंतर्गत NSS कॅम्पच्या माध्यमातून आज आपल्या त्यांनी महाविद्यालयाला भेट दिली व या ठिकाणी येऊन अतिशय उत्तम प्रकारे प्लॅस्टिक मुक्त या विषयावर चांगल्या प्रकारचं पथनाट्य सादर केलं. त्याबद्दल मी NSS टीमचे मनपूर्वक आभार या विद्यालयाच्या वतीने मानतो. तसंच त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक व या टीम NSS कॅम्पमध्ये सहभागी झालेले सगळे जे विद्यार्थी आहेत त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो व विद्यालयाच्या वतीने त्यांना मी मनपूर्वक या ठिकाणी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आपले ज्येष्ठ शिक्षक यादव सरांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन या टीमचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
NSS clap 3 times go.
नाश्ता आणि चहाची व्यवस्था केलेली आहे.
आपल्या ह्या परिसरात, नायनी परिसरात बरेचसे आपले माजी विद्यार्थी आहेत. त्यांनी आपल्याला बरंचसं जेवणाचं जे आहे अन्नदानाचं, त्यातही भरपूर मदत केलेली आहे. आजच्यासाठी आपण जे नाश्ता, आता चहा नाश्ता आपण जे पोहे घेतले, तर ते आरती पवार म्हणून आपल्याच कॉलेजची माझी विद्यार्थिनी आहे, 2-3 वर्षापूर्वी त्याची मम्मी आहे आणि शिल्पा गंभीर ताई सर तुम्ही सकाळी पाहिलं असेल, त्या दोघींनी आज आपल्याला पोहे आणि चहाची व्यवस्था आज या ठिकाणी नाश्त्याची केली होती. त्याबद्दल मी आपल्या महाविद्यालयातर्फे आपले माजी विद्यार्थी जे आहेत त्यांनी जे मदत केली त्या मदतीबद्दल त्यांचं या ठिकाणी आभार मानतो.
NSS clap go.
काय रे भाजी बनवतोय?
काही नाही, वाटण बनवतो.
हा?
माहित नाही. मॅडम बोलले कांदा फ्राय करा करता होता. कांदा काय
हा ग्रुप आहे. हा.
तर मित्रांनो, आज शेवटचा दिवस आहे आणि फुल एन्जॉय दिसत आहे तुम्हाला. इथे आता अंताक्षरी खेळत आहेत. एक ग्रुप इकडे, एक ग्रुप इकडे.